या आता काय ना काय या आता सावधा हे करा हा व्हिडिओ चालू करा व्हिडिओ चालू करा व्हिडिओ चालू करा बोलायच नाही बोलन त्याचे बाप तो ना डायरेक्ट तालुका
त्याच्या आयला मी कुठले शेट तुम्ही अकलूजचे शे व्यापारी बर का गप्पा?
हा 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 हा
नाही नाही गप्पा गप्पा. आता जाऊ द्या ऐका आता जाऊ द्या आता जाऊ द्या ते ना दर शुक्रवारी घोडेगावच्या बाजारातून
हा
हा
कमीत कमी पंधरा म्हशी घेऊन जातात आणि सगळा एक नंबरचा माल घेऊन चालले आज ते Chairman Dairy Farmवर आले आणि सगळा एक लाख एकतीस हजाराच्या भावाने त्यांनी लॉट घेतला या इकडे दादा किती जण झाले
अरे ए
आता ते म्हणे जे हात घालीन ते परत परत बुवा हे करायचं नाही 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 मला बोला
नाही अपमान नसतो होता थापा नाही डायरेक्ट डायरेक्ट थापा नाही थाप अरे वसंतराव थापा नाही
नाही नाही नाही नाही गप्पा? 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 आता हे हे थोडं- नाही ना? जाऊ दे, जाऊ दे. हजार हजारासाठी काय आला हे करायचं सगळं मी हजार हजारावर बर किती फरक तो आला बरं आम्ही खाणार आहे का का एक
नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण Chairman Dairy Farmवरती आलोय आणि आज संपूर्ण दावण विक्री झाली चेअरमन साहेबाची एकदम टॉप क्वालिटीच्या मोर्रा म्हशी त्यांच्याकडे त्या बाजारात होत्या पण त्या आल्या सरसीच विक्री झालेल्या आहेत एक नंबर जसं संपूर्ण म्हशी आहेत म्हशी बघा तुम्ही एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि आता फक्त शेवटी एक म्हैस त्यांच्याकडे बाकी राहिली अं, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ म्हशी कुठे गेल्यात अं, म्हशी बघितल्या तर सगळ्या एकदम टॉप क्वालिटीच्या चारही म्हशी विक्री झाल्या नमस्कार चेअरमन साहेब जय शिवराय जय श्रीराम अं, तर आपल्या या चारही म्हशी आज विक्री झाल्या
थोडाची मी नमस्कार जय शिवराम जय शिवराय जय शिवराय विक्री झाली विक्री झाली आतून समोरच सौदे झाले चारी म्हशी अकलूजला गेल्या आणि ते दर शुक्रवारी अं, आपल्या इथून म्हशी घेतात आणि अकलूजच्या बाजारात त्यांचे मोठमोठाले त्यांचं डेअरी फार्म पण आहे आणि व्यापार पण आहे दर शुक्रवारी आता घोडेगावच्या मार्केटमधून ते पंधरा ते वीस म्हैस घेऊन जातात आता आपल्या Chairman Dairy Farmच्या तिने चार म्हशी घेतल्या हे बघा चारी चारी म्हशी मागून बघा आणि पुढं तुमच्या समोर लाईव्ह सौदे झालेत
अं, कुठे दिले आहेत आपण हा अकलूज. हा. हा. दोन्ही. आप मित्रांनो बघू शकता शिंगड्या बघा. हो संपूर्ण सौदे लाईव्ह झालेले आहेत आणि म्हशी जर बघायचं झालं तर एकदम क्वालिटीच्या गोष्टी आहेत
आल्या आल्या
तुम्ही सगळ्या म्हशी बघा अं, आता या चारही म्हशी विक्री झालेल्या आहेत
आता एकच जमा राहिली फक्त मी आलेली तिचा पण ठेका बघा हो झालेली एवढीच राहिली आता.
जाणलेली म्हैस आहे का मित्रांनो तुम्ही म्हशीचा तुम्ही ठेका बघा म्हैस बघा एकदम व्यवस्थित गॅरंटेड
हिला चौदा लिटर दूध आहे बरं का हो दुसऱ्यांदा पारडी हे बघा सिंगडी पगडी
तुम्ही शिंगडी पगडी बघा मित्र प्युअर एकदम मोरामध्ये आहे. अं, हिचं काय सांगितलं बरं
तिचा खालचा ठेका बघा हिची एक लाख वीस हजार रुपये.
अं, कमी जाता करून बरं दहा पाच हजार
कमी जादा दहा पाच हजार तर करावाच लागत व्यापारात आणि तुम्ही पहा, आता किती वाढले टायमिंग झाला सव्वा दहा वाजले सव्वा दहालाच माल बाजारात संपला आता इथून पुढे आहे ना अशीच परिस्थिती जून पर्यंत अशीच परिस्थिती राहणार.
हा हा. हा. मित्रांनो बघू शकता पूर्ण बाजार असा एकदम पातळ झालेला आहे. भारताने आज
खूप बाजार कमी आता पन्नास टक्केच बाजार भरतो ज्यावेळेस दिवाळीच्या वेळेस तो शंभर टक्के भरायचा म्हैस बांधायला जागा नव्हती आता तो पन्नास टक्केवर आला आता ही जून पर्यंत अशीच परिस्थिती राहणार
हो पहिल्यापेक्षा. जून पर्यंत अशीच परिस्थिती राहणार. मित्रांनो बघू शकता म्हशी एकदम क्वालिटीच्या त्यांनी आपल्या Chairman Dairy Farm वरती विक्रीसाठी अवेलेबल ठेवलेले आहे.
या नाही दूध का आला आणि Chairman Dairy Farm म्हशीच आहे ना म्हशीच क्वालिटीच्या त्याच्यामुळे गिरायक आहे ना आधी बाकीकडं आ- आपल्याकडे माझ्याकडे अगोदर येतं आणि मला मध्ये फोन करतात आम्हाला चेअरमन साहेब आम्हाला यायचंय तुमच्याकडे म्हशी आहे का अवेलेबल मग त्या पट्टीच्या आपल्याला तसंच माल ठेवावा लागतो तो
हा. बरोबर आहे. आता त्या पलीकडच्या म्हशींचा काय रेट झाला बरं एकंदरीत त्या?
सरसकट अं, म- एक एकोणतीसच्या भावाने म्हशी देऊ हो आठ आठ दिवस काहींना चार दिवस काहींना पाच दिवस आठ सरासरी आठ दिवस बघा पूर्ण पट्टी तुम्ही लावली.
एक एकोणतीसच्या भावाने. मित्रांनो आणि किती दिवस टाइम आहे अजून? मित्रांनो तुम्ही म्हशी बघा पुन्हा एकदा व्हिडिओ. एक एकोणतीसच्या भावाने संपूर्ण सौदा आणि व्यापाऱ्यांनी घेतला. असं काय नाही का शेतकऱ्यांनी खरेदी केलं. आता या अकलूजचे कायम येणारे व्यापारी आहेत आणि तुमच्या समोरच लाईव्ह सौदा झालाय आणि त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. या म्हशी बघा एकदम क्वालिटी Chairman Dairy फार्मच्या खरेदी केल्या. आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहे म्हशी. तुम्ही आता लाईव्ह सौदे पाहिले ते. मित्रांनो पुन्हा एकदा म्हशी पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता एवढी खाली झालेली म्हैस शिल्लक आहे विक्रीसाठी तुम्ही बघू शकता तिचा ठेका बिका. एकदम क्वालिटीची म्हैस आपल्या Chairman Dairy फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल दुसऱ्यांदाच आहे ना?
ही दुसऱ्यांदा पार्टी बर का हो तिचा खाली बघा ठेका चौदा लिटर दूध एवढी चेक राहील एवढी चेक राहील माल माल एंड झाला
एवढी एकच राहिली दादा. आपल्या चारही म्हशी एंड झालाय. मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर चेअरमन साहेब कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
अं, याच्या व्यतिरिक्त आपल्या Chairman Dairy Farmer सुद्धा मध्ये पण माल अवेलेबल असतो शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना कधी माल पाहिजे असला तर Chairman Dairy Farmer याच्या व्यतिरिक्त शुक्रवार सोडून मध्ये माल पाहिजे असला तर भेटू शकतो आपला मोबाईल नंबर घ्या ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस अभय हे शेतकरी अभय हे व्यापारी आपला अभय तुमचं नाव सांगा सर
हा हा. हा हा. हम्म.
दानाई दोन राम भोसले
पोहोचले. कुठले प्रॉपर आपण?
आपलंच
अकलूजचा. तर आता इथून किती म्हशी घेतल्या आपण सध्या?
इथनं आता नऊ घेतले हा
टोटल नऊ. आणि चर्मा साहेब तिथे चार घेतल्यात.
हा चार घेतला
चार घेतले त्यांची भाऊची घेतली
हा. भाऊची एक घेतली का? चालतंय चालतंय.
जवळजवळ त्यांचं पंधरा म्हशी दर शुक्रवारी ते पंधरा म्हशी आज बाजार कमी असल्यामुळं माल कमी भेटल्यामुळं आज ते हा
रेट जास्त आहे ना आज.
हो माल कमी आहे आज बाजारात.
तरी दहा म्हशी चालवल्या त्याने आज
मित्रांनो बघू शकता व्यापारी मित्र आलेले आहेत. आणि जे कमेंट करून म्हणता की बा रेट लई तर ऍक्च्युअल मध्ये रेट काय आहे म्हशीचे? बाजार कसा आहे आता? परिस्थिती कशी आहे?
भरपूर आहे. ह्या बाजारात दहा हजार म्हैस माग आहे हा
माग आहे. मित्रांनो बघा जर अशा प्रकारे
मालच माल कमी झाला मालच
माल कमी हा
माल कमी चालतंय.
कमी झाला पन्नास टक्के माल घातला
मित्रांनो व्यापारी मित्रांनीच आपल्याला सांगितलेलं आहे ते खरेदी करण्यासाठी.
बरं घोडेगाव मार्केटला व्यवहार कस काय माल कस काय येतो
एक नंबर आहे माणसं सरळ मार्गे आहेत.
चाल
इथं म्हणजे फेक झोप नाही आणि इथं लबाडी नाही घोडेगाव
बसायला जागा नाही
तुम्ही किती वर्षापासून येत तुम्ही किती वर्षापासून इथे येता बाजार
मार्केटला
मी दोन वर झाले ते
दोन वर्षापासून माल नाही.
दोन वर्ष झाले चालतंय
आधी गाया आणि गाया बंद केल्या.
आता म्हशीकडे चालतंय चालतंय.